एसी में मजे ले, चल उठ यहाँ से। अरे लौंडिया, तेरा कैमरा वैमरा चल रहा है ये। चल, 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 चल। अरे, एसी में मजे ले हमारे, अपने कमरे।
आता माणसात माणुसकी राहिली नाही असंच तुम्ही म्हणाल. आई वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं केलं, मात्र त्यांचे उपकार आपण विसरून गेलो. आता एक धक्कादायक प्रकार समोर येत असून 2 मुलांनी आपल्या आईसोबत असं काही केलं जे पाहिल्यानंतर तुम्ही देखील हैराण व्हाल. रात्री आई घरामध्ये झोपलेली असताना 2 मुलांनी जे केलं ते पाहून कोणाचाही राग अनावर होईल. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ बघा. मात्र अशाच अनेक व्हायरल व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. म्हणतात ना, आई वडील मिळून 4 मुलांना सांभाळू शकतात, मात्र 4 मुलं मिळून एका आई वडिलांना सांभाळू शकत नाही. सध्याची परिस्थिती खूप गंभीर झाली असून लग्न झालं की लगेच आई वडिलांना वृद्धाश्रमात पाठवण्याची प्रथा पडली. त्यांनी आपल्यासाठी काय केलं ह्याच्याशी कोणालाही देणं घेणं नाही. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर कोणाच्याही डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही अनेक वेळा पाहिलं असेल की घरातील आई वडिलांना लोक रस्त्यावर नेऊन सोडतात, त्याचे अनेक व्हिडिओ व्हायरल होताना तुम्ही पाहिले असतील. असाच काहीसा प्रकार या व्हिडिओत घडला असला तरी पुढे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही देखील हैराण व्हाल. पण कुणीही मुलांनी आपल्या आई वडिलांसोबत असा प्रकार करू नये. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एक आई झोपलेली आहे. गाढ झोपेत असताना अचानक 2 मुलं तिला उचलून बाहेर फेकण्यासाठी धावताना दिसतात. तितक्यात आईला जाग येते आणि ती आई जोरजोरात आपल्या जीवाची भीक मागू लागते. ती धाय मोकलून रडू लागते, पण मुलं ऐकत नाहीत. एक मुलगा तर मोबाईलमध्ये शूट होत असलेला व्हिडिओ देखील बंद करण्याचा प्रयत्न करतो. पुढे जे घडतं ते तुम्हीच पहा.
एसी में मजे ले, चल उठ यहाँ से। अरे लौंडिया, तेरा कैमरा वैमरा चल रहा है ये। चल, चल, चल। अरे, एसी में मजे ले हमारे, अपने कमरे में चल, अपने कमरे में चल, चल, ड्रामा कर रखा है यहाँ पे, चल। अरे मम्मी, मम्मी बर्थडे।
खरं पाहिलं तर मुलांनी आपल्या आईसोबत आईचा वाढदिवस साजरा करण्यासाठी केलेला प्रँक होता, पण दरम्यान आईला घाबरून हार्ट अटॅक सुद्धा येऊ शकला असता. त्यामुळे अशा पद्धतीचा प्रँक कुणीही आई-वडिलांसोबत करू नये, जेणेकरून एखाद्या वाईट घटनेला सामोरं जावं लागेल. तुम्हाला याविषयी काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.